नमस्कार, Durga's recipe मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता ते थंड होण्यासाठी मी काढून घेतलेले आहेत. तर बटाटे थंड होतात तोपर्यंत पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे मैदा घालून घेतलेला आहे. आता ओवा हाताने चोळून घालायचा आहे, चव छान येते. तर चवीपुरते मीठ, आपल्याला मीठ थोडेसे शिल्लकच घालून घ्यायचे आहे नेहमीपेक्षा. त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून मी याची घेणार आहे कणिक मळून. तर कणिक आपल्याला जास्त घट्ट मळायची नाही, थोडीशी पातळच ठेवायची आहे आणि जास्त चुरत न बसता आपण ही झाकून ठेवूयात. तर आता बटाटे थंड झालेले आहेत आणि हे सर्व बटाटे मी घेणार आहे सोलून. तर बटाटे मस्त असे सोलून घेतले. आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेऊन मी ठेचून घेतलेला आहे. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि दहा ते बारा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या मोडून घेतल्या आहेत मिक्सरच्या जारमध्ये काढून, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. तर चला याची घेऊया मस्त असा ठेचा करून. तर आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेतलं आहे. थोडं तडतडलं की त्यामध्ये घेतलं आहे कढीपत्ता घालून. तर कढीपत्ता थोडा शिल्लकच घाला, कारण त्याची चव खूप छान येते. आलं आणि लसूण ठेचून घेतलेला होता ते ते घेतलेला आहे मी तेलामध्ये टाकून आणि आपण मिरचीचा ठेचा बनवून ठेवला होता तो पण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता मस्त असं हे सर्व परतून घेणार आहे. परतून झालं की त्यामध्ये मी वाटाणा घालून घेतलेला आहे आणि तो पण मस्त असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर थोडं आपण त्याला स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया, म्हणजे ज्यावेळेस आपण पराठा बनवू त्यावेळेस पराठा आपला फुटणार नाही. तर आता यामध्ये हळद आणि धनिया पावडर मी घालून घेतलेली आहे. तर परतून घ्यायचं आणि आपण जो बटाटे उकडून घेतले होते ते मी स्मॅश करून घेतलेले आहेत छान असे आणि ते घेऊया आता मिक्स करून. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे आपण छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतून होते आणि आज आपण बनवणार आहोत मस्त असे चटपटीत बटाट्याचे आणि वाटाण्याचे पराठे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आता जे आपण परतून घेतलेलं मिश्र मिश्रण आहे ते ठेवूया थंड होण्यासाठी. तर कणिक बघा तुम्ही मस्त अशी मऊ झालेली आहे. आता यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं याला मळून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे ही कणिक घेणार आहे मी मळून. तर मस्त अशी कणिक अजिबात याला जास्त वेळ लागत नाही आणि कणिकहीच पटकन अशी मऊ होते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी कणिक आपली तयार आहे. तर आता आपण घेऊया पराठा लाटून. तर मस्त अशी कणकेची चिकोली करून त्याचं आपल्याला कटोरी बनवून घ्यायची आहे आणि जे मिश्रण आहे हे आपण यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर खूप छान असा हा पराठा मऊ लुसलुशीत असे पराठे तयार होतात. तर मस्त अशी चिकोली तयार करून झाली की याचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आहे, जेणेकरून आपला पराठा फुटणार नाही. तर हाताने याला अशा प्रकारे याची जी लाटी, आमच्याकडे लाटी म्हणतात, तर लाटी तयार करून मस्त असा पराठा आपण लाटून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी अजिबात फुटलेला नाही आहे आणि सहज चपातीसारखाच हा पराठा लाटला जातोय, कारण मिश मिश्रणसुद्धा मस्त असं स्मॅशरने एकदम बारीक करून घेतलं होतं. अजिबात त्यामध्ये बटाट्याचा जो तुकडा वगैरे असतो तो राहिलेला नव्हता आणि वाटाणाही आपण स्मॅश करून घेतला होता, त्यामुळे पराठ्यामध्ये तो अजिबात दिसून येत नाही आहे जास्त. तर आता मस्त असं आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. तर भाजण्यासाठी तुम्ही तेल, तूप, बटर, लोणी काही वापरा, जे तुम्हाला आवडतं ते लावून मस्त असा खरपूस होईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. तर मुलगा म्हणाला मला थोडा चीज पराठा खायचा आहे, म्हणून मी काय केलं आहे, परत एक गोळा घेऊन त्याची कटोरी तयार करून घेतलेली आणि थोडंसं बटाटं आधी लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये घातलं आहे भरपूर मॉझरेला चीज आणि थोडा बटाटा परत यामध्ये घालून घेतलं. याला मस्त असं आतमध्ये दाबून आणि याचं तोंड आपल्याला व्यवस्थित बंद करायचं आहे. चिक हाताला जर चिकटत असेल तर थोडंसं पीठ हाताला लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हे मस्त अशी याची लाटी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे लाटायला खूप सोपं जातं. तसंच लाटायला सुरुवात केली तर बटाटा जो आहे तो बाहेर निघू शकतो, पण अशा प्रकारे जर पराठा बनवला तर तो अजिबात फुटत नाही. तर मस्त असं लाटून घेतलं आहे आणि हा पराठा मी थोडा जास्त जाड लाटून घेतला आहे, म्हणजे आपण त्यामध्ये जे चीज घातलेलं आहे ते खूप छान दिसतं. तर टंबा असा चीजचा पराठा आपला तयार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे पराठे तयार झालेले आहेत आणि मस्त चीज पण त्यामध्ये दिसते. तर हा पराठा तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला आहे. नमस्कार.